बस. वा रे वा राजा, तुला काय वाटलं? संपूर्ण काशी विचारमय झाली, संपूर्ण काशीत हाहाकार निर्माण झाला, प्रत्येक जण धाय मुकून रुदन करू लागला. याला जबाबदार राजा फक्त तू एकटा आहेस, तर तुझ्या अंकी तुझी प्रजा होती. सर्व ठिकाणाहून अग्नीनं आपला अंश काढून घेतला. <laughs> पण पाहिलं राजा मी, अरे स्वतःच्या सानिध्यात, स्वतःच्या पत्नीच्या डोळ्यासमोर हा अग्नी तेवतोय. <laughs> म्हणून तुला वाटलं तू तुझ्या प्रजेला जगवशील. नाही राजा, फक्त स्थान शिल्लक होत ते तुमच्या स्वयंपाकगृहातील. मग जातोय <laughs> हा अग्नी त्या तुमच्या स्वयंपाकगृहातील आपला अंश काढून निघून जातोय.
काय ते माझ्या तेजाचं काहीतरी वेगळं भासतंय मला, काहीतरी काहीतरी थांबा. हे दैदिप्यमान तेज, काहीतरी वेगळं एक वलय, नवचैतन्य काय आहे हे? कोण आहात आपण?
महाराणी अनंगमोहिनी,
हा
तेज काय आहे हा विचार जर का आपल्या मनात असेल तर ऐका, जाता जाता आपल्याला विचारात ठेवणार नाही. ज्या विचारानं संपूर्ण काशी ग्रासली जाते, ज्या अग्नीनं आपला अंश या केवळ काशीतून नष्ट केला, तोच मूर्तिमंत अग्निदेव तुमच्या डोळ्या देखत या काशीचा त्या
अग्निदेव, प्रत्यक्षानं तुम्ही माझ्या नेत्रासमोर मला दिसलात. तुम्ही काय करता आहात यापेक्षा माझं आता एकच कर्तव्य, जी देवता माझ्या समोर दिसते, जो मला लाभ होतोय, हो असंच करायला हवं.
बोला. हा, आशीर्वचन, आयुष्यमान भव.
आयुष्यमान भव. पण हे आता सगळं तुमच्यावर अवलंबून आहे.
हम्म
कुठं निघालात तुम्ही?
आम्ही <laughs> आम्ही जातोय आज्ञा प्रमाण मानून या काशीतून प्रत्येकाच्या गृहातून जसा निघून गेला तसाच अग्निदेव आज तुमच्याही गृहातून, या स्वयंपाकगृहातून निघून जातोय.
हो,
मी आता इथं थांबणार नाही.
नाही नाही अग्निदेव, तुम्हाला थांबावंच लागेल इथे.
हम्म का?
तुम्ही इथून गेल्यानंतर या काशीत काय हलकल्लोळ निर्माण होईल याची कल्पना आहे तुम्हाला?
हा झालाच आहे.
अहो, अग्नी याचं महत्व किती आहे?
हा,
प्रत्येक जीवजंतूत, प्राणी मात्रात हे सगळे प्राण्यांना सुद्धा माहित आहे.
हम्म, निश्चितच.
आणि असं असताना तुम्ही काशीचा त्याग करून निघून जाता, आम्हाला कारण कळेल का?
हा, नक्कीच. या विश्वात प्रत्येक गोष्टीमागे कारण दडलेलं आहे. पण महाराणी अनंगमोहिनी, आपणास आम्ही सांगण्याची गरज नाही.
हम्म,
या विश्वात क्रिया आधी आणि त्यानंतर प्रतिक्रिया होईना.
निश्चितच.
मग अग्निदेव जातो याला कारण देखील तुमच्या आणि तुमच्या सौभाग्याच्या हातून आणि तुमच्या प्रजेच्या हातून घडणारी क्रियाच ठरवा.
नाही,
आणि ती क्रिया काय हे विचारणार?
माझ्या आणि सौभाग्याच्या हातून आणि माझ्या प्रजेच्या हातून कोणती तरी क्रिया घडली आणि म्हणून तुम्ही या काशीचा त्याग करून निघून जात आहात.
हा, हम्म हम्म हो हो हो.
स्पष्टपणे मला कळेल असं बोला.
ऐका, सांप्रत ज्या काशी तुमचं वास्तव्य आहे, ही काशी आधी कुणाची? शिवशंकरांची.
शंभू महादेव.
हा,
आणि त्यानंतर हे काशीचं राज्य हे आमच्या सौभाग्य धन्याला देण्यात आलं, याचं कारणही तुम्हाला माहीत आहे.
मग कारण आम्हाला माहित आहे, पण मूलतः काशी शिवशंकराची.
हा, हो
वास्तविकरित्या काशीत निर्माण झालेलं अवर्षण दूर करण्यासाठी पुण्यवंताच्या हाती या काशीचं राज्य दिलं गेलं, ते म्हणजे राजा किंवा रिपुंजयांच्या हाती. राजे रिपुंजय दिवोदास या नावानं आता वावरतायत.
हो, आणि ते पुण्यवान होते म्हणूनच या पदाला पात्र ठरले.
ते महाराणी अनंगमोहिनी,
आमची सुद्धा योग्यता देवतांना कळली म्हणून आम्ही सुद्धा या पदाला पात्र ठरलो.
तुम्ही पुण्यवंत आहात, तुम्ही पुण्यवंत राहणार आणि राहा, याबद्दल आम्हाला दुमत नाही.
मग तुम्ही आता म्हणालात
हा,
की राजे आणि तुम्ही आणि ही प्रजा यांनी काहीतरी क्रिया केली आणि म्हणून तुम्ही प्रतिक्रिया तुमची उमटते.
हो हो हो. ती क्रिया ऐकायचे.
ऐकायची आहे.
ऐका, सांप्रत काशीच्या ठाई राजा दिवोदासच्या नावाचा उदो उदो होतोय. प्रत्येक जण सकाळी उठल्यानंतर झोपेपर्यंत देखील आणि झोपेत देखील राजा दिवोदासच नाव घेत आहे. त्याबद्दलही आम्हाला तक्रार नाही.
मग तक्रार कुठे आहे?
महाराणी अनंगमोहिनी, ज्या काशीच्या ठिकाणी शिवशंकर होते, काशी ही शिवाना प्रिय होती, त्या काशीचं अस्तित्व म्हणजे शिवशंकर, ते शिवनाम या काशीतून लुप्त होत आहे, हेच आम्हाला मान्य नाही.
हम्म, ऐका, प्रजाजन राजकर्ते दिवोदास यांच्या नावाचा उदो उदो करतायत, जय जयकार करतायत, नामस्मरण करतायत.
हम्म
याचं कारण असं, साठ वर्ष काशीत अवर्षण पडलं, शिवशंकर इथे असताना सुद्धा ते रडत होते.
हम्म
पण जेव्हा रिपुंजय राजकर्ते येऊन दिवोदास झाले, म्हणजे सौभाग्यधनी, तेव्हा त्यांच्या मुख कमलावर हास्य फुलू लागलं.
बरोबर,
याचं कारण सगळी सुख त्यांच्या चरणावर लोटांगण घेऊ लागली.
हम्म
मग ज्याच्यामुळे चरणावर सगळी सुख लोटांगण घेऊ लागली, तर त्याच राजकर्त्याचा उदो उदो करणार, नामस्मरण करणार, या त्या जनतेचं चुकलंय का?
महाराणी अनंगमोहिनी, आम्ही प्रथमतःच आपल्याला बोललोय, राजांचं नाव घेतलं जातंय याबद्दल आम्हाला वाईट वाटत नाही, पण ते शिवनाम या काशीत याआधी अखंड चालू होतं, तेही त्याबरोबर चालू राहिलं असतं, आम्ही इथून गेलोच नसतो.
हा, मग त्यानंतर तुम्ही म्हण हा,
आमचं म्हणणं एकच आहे, फक्त काशीत शिवशंकराचं नामस्मरण होत होतं, आता दिवोदासांचं होत आहे. जसं दिवोदासांचं नामस्मरण होत आहे तसंच यापुढे शिवशंकराचं नामस्मरण हे जर का चालू राहत असेल तरच आम्ही इथं थांबणार, त्यापेक्षा आम्ही इथून निघून जाणार.
तुमच्या मताने ही क्रिया जनतेकडून घडली, पण पण आम्ही आमच्या कर्तव्याला दोघंही विसरलेलो नाही.
कसं काय?
आम्ही दोघंही शिवशंकराची भक्ती अजूनही करतो आहोत.
वा.
शिवनामस्मरण अजूनही अविरतपणे आमच्याकडून चालू आहे.
हम्म हम्म.
जनता ही प्रजा दिवोदास यांचं नामस्मरण करते, याचं कारण साक्षात्कार. जे समोर दिसतं, जे सत्य दिसतं, ते सत्य मानून जनता त्यांचं नामस्मरण त्यांनी सुरू केलं. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगणार नाही की राजकर्ते दिवोदास यांचं नामस्मरण तुम्ही बंद करा, पण आम्ही मात्र अजूनही दोघंही शिवशंकरांचं नामस्मरण अविरतपणे करतो आहोत. तेव्हा आमच्याकडून कोणतीही क्रिया घडलेली नाही.
महाराणी अनंगमोहिनी, राजे दिवोदास आणि तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली प्रजा वावरते, मग प्रजेवर अंकुश जर का राजाचा असेल तर राजाचे शब्द हे प्रजेला प्रमाण असतात.
हम्म निश्चित. हो,
शिवतत्व काय हे मी तुम्हाला सांगावं का?
शिवतत्व काय आहे हे तुम्ही मला सांगावं अशातला भाग नाही.
मग तुम्ही जर का जाणतात शिवतत्व काय आहे, शिव महिमा काय आहे, शिव नामात काय ताकद आहे, हे जर का तुम्ही जाणत होता तर तुमच्या प्रजेनं ज्यावेळी शिवनाम बंद केलं त्यावेळी ते संस्कार तुम्ही तुमच्या प्रजेवर घडवू शकला असता, तुम्ही का नाही बोध केलात?
साक्षात्कार नेत्रासमोर काय दिसतं यावरून जनता ठरवत असते.
तो घडून गेलेलाच आहे. हा
मी शिवाना दोष देत नाही, कारण सर्वश्रेष्ठ शिव आहेत.
होय ना?
शिव सर्वाघटी भरून उरले. पण पण ते शिव काशीत असताना जरी जनता त्यांना रडावं लागत असेल तर त्या जनतेनं काय करावं
म्हणजे प्रजेचा विश्वास पडणाऱ्या अवर्षणामुळे शिवशंकराच्या नावावरचा उडून गेला असं तुम्हाला म्हणायचंय.
असं त्यांच्या मनात खोलवर हे सगळं रुतलंय.
मग लक्षात ठेवा, शिव म्हणजे या विश्वातील आदितत्व आहे.
हा,
शिवतत्व हे कधी लोप पावणार नव्हे आणि म्हणूनच तुम्ही देखील शिवनाम अजूनही जपता, कारण तुम्हाला शिवतत्व काय कळलं आणि त्याच्यावरचा तुमचा विश्वास अढळ आहे.
कधीही आम्ही त्याचा नकार देणार नाही, अजूनही जपतो. हो ना
मग जसा तुमचा विश्वास आहे, शिवनामाचं महत्व काय हे तुम्हाला कळतंय, तसं प्रजेच्या मनात विश्वास संपादन करणं, शिवनामाची महती काय, शिवतत्व या विश्वाचा अखंड तेज आहे हे सांगणं तुमचं काम आहे, ते तुम्ही का नाही करत?
अग्निदेव, आम्ही इथं नव्यानं आलो, आम्हाला हा पदभार देण्यात आला, आमची योग्यता पाहून हे सगळं देण्यात आलं.
हम्म.
ही जी जनता आहे ना, येथे काशीतील आहे आणि काशीतील जनतेला शिव म्हणजे काय हे आम्ही सांगण्यापेक्षा त्यांनी ती सुखही भोगलं आणि दुःखही भोगलं, आणि म्हणूनच आम्ही काय सांगतो यापेक्षा प्रत्यक्षानं त्यांनी काय अनुभवलं, अनुभव सगळ्यात श्रेष्ठ असतो ना, आणि तोच अनुभव त्यांनी भोगिला कारणानंच शिवनामापेक्षा राजकर्ते दिवोदास यांचं नामस्मरण योग्य आहे असं त्यांना वाटतं आणि ते तेच करणार आहेत.
महाराणी अनंगमोहिनी, प्रजेच्या मनातील विश्वास बाजूला गेला. प्रजेनं काय अनुभवलं हे प्रजेला माहित आहे, आम्हालाही माहित आहे, तुम्हालाही माहित आहे.
हा
पण तुम्ही शेष नागांची कन्या म्हणजे देवतत्वाशी तुमचा जवळचा संबंध येतो.
हो ना.
राजे दिवोदास पूर्वीचे रिपुंजय हे या जगात भक्ती प्राबल्यानं पुण्य संचय करून आहेत.
हम्म
त्यांनी देखील शिवभक्ती केली, म्हणजे शिवनामात काय ताकद आहे त्यांना कळलं.
हम्म
प्रजेचा विश्वास त्या परिस्थितीत बाजूला गेला. ती परिस्थिती जबाबदार होती, पण त्या परिस्थितीवर मात तुमच्या केवळ पतीच्या पुण्याईमुळे झाली आणि पूर्व परिस्थिती काशी निर्माण झाली. याचा अर्थ एकच आहे, काशीची प्रजा पूर्वव्रत झाली.
हा अग्निदेव,
काशीची प्रजा जर का पूर्वव्रत झाली तर काशीत शिवतत्व अखंड राहिला पाहिजे, ही जबाबदारी तुमची होती. प्रजेचा उडालेला विश्वास, प्रजेला झालेली भ्रांती ही दूर करणं एका राजाचं कार्य होतं, ते तुम्ही का केलं नाही?
अग्निदेव, आता तुम्ही म्हणालात, आता तुम्ही म्हणालात की राजकर्त्यांच्या पुण्य प्रभावामुळे अवर्षण नाहीसं झालं.
हो.
राजकर्त्यांच्या पुण्य प्रभावामुळे अवर्षण नाहीसं झालं हे जनतेनं पाहिलं. त्या अगोदर शिव होते. शिवनामस्मरणात कोणती योग्यता आहे तुम्हाला मलाही माहीत, पण साक्षात्कार फार महत्वाचा आहे. शिव असताना अवर्षण पडलं म्हणून जे प्रजाजन रडत होते आणि राजकर्त्यांच्या पुण्य प्रभावानं जर हे अवर्षण नाहीच झालं तर या जनतेला एकच वाटतंय की शिवापेक्षा राजकर्ते दिवोदास यांचं सामर्थ्य फार मोठं आहे आणि म्हणून राजकर्ते यांचं भजन पूजन अविरतपणे ते करताय, त्यात त्यांचं तरी काय चुकलं?
ठीक आहे महाराणी अनंगमोहिनी, मी तुम्हाला दिवोदासांचं नाव बंद करायला सांगा असं सांगितलं नाही.
हम्म?
दिवोदासांच्या नावाबरोबर शिवशंकराचं नामस्मरण प्रजेनं चालू ठेवलं पाहिजे हेच मला केवळ मान्य होतं. पण त्यावर जर का तुम्ही निर्णय देऊ शकत नसाल तर अग्निदेवानं निर्णय घेतलेला आहे.
कोणता?
जर दिवोदास सर्व काही घडवतात हा विश्वास तुमच्या प्रजेचा आहे ना, तर यापुढे अग्नी तर नसणार.
हा हा
अग्नी तर नसताना या तुमच्या प्रजेला कसं जगायचं हे दिवोदासानं शिकवावं न पेक्षा
थांबा अग्निदेव, कोणत्या पद्धतीनं तुम्ही जाणार आहात तेच मला पाहायचं आहे.
बस.
यावेळी मला देवतांची योग्यता कळते, पण अग्निदेव तुम्ही गेल्यानंतर हाहाकार माजेल. जरी सुद्धा राजकर्ते पुण्य पुण्य प्रभाव त्यांच्या ठाई जरी असला तरी सुद्धा अग्नी जीवनात फार महत्वाचा आहे आणि तोच अग्नी जर इथून गेला असेल तर कोणत्या पद्धतीनं भयंकर संकट ओढवेले आम्हाला माहिती आहे. मग माझ्या जनतेचं जर संकट येऊ संकट येण्यासाठी जर अग्नी प्रयत्न करीत असेल तर या अग्निबरोबर हाती शस्त्र घेऊन संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही.
शाबास महाराणी अनंगमोहिनी, तुम्हाला धन्यवाद देतो. याला कारण आहे प्रजेच्या रक्षणासाठी तुम्ही हाती शस्त्र घेतलात, साक्षात या अग्निदेवतेला प्रतिकार करणार, थांबण्याचा प्रयत्न करताय.
हा
लक्षात ठेवा, अग्नी आहे मी अग्नी, आणि या अग्नीला कुणी रोखू शकत नाही.
अग्नी, अग्नी तुम्ही किती किती प्रकाराने नटलात हे मला चांगलं माहित आहे.
हा हा देव ठेविला कोंडोनी अपुल्या हृदय स्थानी. देव ठेविला कोंडोनी अपुल्या हृदय स्थानी. आहा गोडनामाच्या बंधने, गोडनामाच्या बंधने दार लाविले चोराने, दार लाविले, दार लाविले, दार लाविले चोराने अपुल्या हृदयस्थानी. आहा आहा
कुठल्याही प्रकारे प्रयत्न करा, लक्षात ठेवा.
खबरदार! नाही, आश्चर्य.